हा बिल देतो. चला, जर तर नाही तर आता स्टॅम्प पेपरवर तुम्हाला लिहून देतो, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, एक महिन्याच्या आत जर हा व्यवहार नाही झाला तर मग बोला, एका स्टॅम्प पेपरवर मी लिहून देतो. स्टॅम्प पेपरवर अजून काय पाहिजे तुम्हाला? मग तेवढा मोठा व्यवहार तुम्ही अशा मेडिकलमध्ये करू नका.
या संदर्भामध्ये आपण जर काही स्टॅम्पवर लिहून दिलं आणि काही रक्कम तर त्याचा विचार करू. विषय सर्व सभासदांना विनंती आहे, आपण एक 5च मिनिटात पुढचे विषय नंबर 2 ठराव बहुमताने विषय नंबर 2 मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यांची मंजुरी आहे त्यांनी कृपया उभं राहावं. उभं ज्यांचा या ठरावाला पाठिंबा आहे त्यांनी कृपया उभं राहा आणि या ठरावाला पाठिंबा दर्शवा.
खाली. हा, तुम्ही अंगाला हात नका लावू. काय हे आहे? काय होटलची काय पद्धत आहे? काय काय कोणाला शिवाय नाही केलं सभेला आलेला?
नाही, चुकीचं नाही होऊन जात. मग कशाला वेगळ्या पद्धतीने आम्हाला
काय आहे काय? नाही नाही, अंगाला कशाला हात लावता?
विनंती करू राहिले तुम्हाला.
मी तुम्हाला काय म्हणतो, मी शब्दात बोलतो. नाही म्हटलं मी अहो तेच बोलतो ना, तेच बोलतो ना.
हॅलो, ज्या विषयावर चर्चा होणार आहे तो मंजूर करायचा की नाही करायचा ते पाहिजे फक्त, बाकी काही सांगायचं नाही. मेजॉरिटीने इथे सभासद आलेले. संजू शेठ ऐका ना, संजू शेठ ऐका ना, तो मेजॉरिटीने.
नाही, तुम्हाला नाही मुद्दाम करायचं याचा अर्थ.
मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही, कारण फार मोठे मोठे लोक तुमच्या संस्थेमध्ये काम करतात. आपली तर त्या संस्थेला आम्ही सभासद झालो, ही आमची लायकी नव्हती, पण आम्हाला तुमच्या ज्येष्ठ लोकांनी सभासद केलं. पण घरी बसून कुठल्याही संस्था चालत नाही हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो, कारण ज्या शिक्षण संस्था चालवाव्या लागतात त्याच्यासाठी दीप चव्हाण साहेब राजकीय वर्ग असलं पाहिजे. सगळ्या पुढाऱ्यांच्या मोठमोठ्या शाळा संस्था आहे आणि ही फक्त बुद्धिजीवी लोकांची संस्था. आणि ज्या ज्या लोकांनी खास करून नगरमधल्या सगळ्या लोकांना मनापासून आपण धन्यवाद दिले पाहिजे का गेल्या 100 वर्षापासून ह्या लोकांनी अतोनात कष्ट केले, प्रयत्न केले, स्वतःचे पैसे दिले, स्वतःच्या प्रॉपर्टीचा मुलाबाळांचा विचार नाही केला, हे आपण सगळ्यांना दिलं, त्यांनी दिलं म्हणून आज आपण या ठिकाणी चर्चा करतोय. आज तुमचा आमचा या ठिकाणी जर 2-3 लोक जुने सोडले तर मला वाटत नाही आपण लई काही कोटीने या संस्थेला मदत केली, पण करोडो रुपये जागा देण्याचं काम या संस्थेला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तुमच्या ज्या ज्या ठिकाणी शाळा आहे, अकोला, श्रीरामपूर, श्रीरामपूर नगर या ठिकाणी देण्याचं काम ज्या लोकांनी केलं, आज ते जर वरून बघत असतील तर निश्चितपणे त्यांच्या आत्म्याला समाधान लागणार नाही. कारण हे सगळ्यात महत्वाचं का आज ज्या विषयावर चर्चा आपण करतोय, चव्हाण साहेब आपण महापौर आहात, आपला अभ्यास आहे, मी आपल्याला गुरु मानतो, त्यामुळं आपण जे काही या ठिकाणी बोललं आपले मनाचे तळतळ मी ओळखतो. या ठिकाणी वसंतराव पण बोलले, पण माझं सगळ्यांना आपल्याला एक म्हणणं आहे, मला जास्त कायदा कळत नाही, पण आपण जो रेडी रेकनर भाव, गुंठ्याचा भाव, याचा भाव जो सांगितला, हे सगळं कधी होतं तर त्या जागा आपली स्वतःची असेल तर त्याच्यात किती पैसे आपल्याला मिळणार आहे. आणि आमच्या एक मिनिट चव्हाण साहेब, मला माहिती आहे तुम्ही उठणार, तुम्हाला बसवणार नाही, पण तरी सुद्धा माझं एक म्हणणं आहे का आमच्यापैकी अध्यक्ष साहेब, आमच्यापैकी 80% सभासदांना तुम्हाला काय मिळणार आणि काय नाही हे मला माहित नाही किंवा घेणं सुद्धा नाही. पण सगळ्यात महत्वाचं का ह्या 90 वर्ष जी जागा 99 वर्षाच्या करावर वसंतरावची जागा होती, तिथं 40 वर्ष अजून बाकी आहे.
जी तुम्हाला ऑफर संस्थेला आलेली आहे ती 25 कोटीची आहे, बरोबर आहे? हे पैसे एक नंबर येणार आहेत? त्यांची ऑफर लेखी आहे का? हा नाही, माझी विनंती आपल्याला अशी आहे की आज आपण हा जो विषय घेतलेला आहे या विषयाच्या संदर्भामध्ये संस्थेला 25 कोटी रुपये मिळणार आहेत, ते देणार आहेत, कोण घेणार असतील ते मला माहित नाही, ते देणार आहेत 25 कोटी रुपये असं त्यांनी लेखी दिलेलं आहे का? तुम्ही विषय कसा ठेवला?
आपण त्यांच्याबरोबर एक MOU करणार आहोत आणि आपल्याला 25 कोटी जागा बांधकाम या स्वरूपात मिळणार आहे.
हा बरोबर आहे. ते पत्र कोणी आणलं याचा पुरावा माझ्याजवळ आहे. असं काय करता तुम्ही? माझा विरोधाचा प्रश्न नाही असा आहे की जे का जर 25 कोटी जर मिळणार असतील तर ते एक नंबरने मिळावे. आणि
एक मालक म्हणून नाही, भाडे करा, भाडे करा, नाही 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 मालक
पण नाव आहे 7/12वर. तुम्ही 7/12वर नाव म्हटले, 7/12वर कसे राहणार? 7/12वर नाव आहे, 7/12वर नाव आहे.
तेच सांगतोय दीपजी.
हे पहा, हे 7/12.
हा ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट.
हा, संपला विषय. खोटं नका देऊ माहिती, खोटी माहिती देऊ नका.
आपण त्या ठिकाणी त्या जागेचे मालक तकिया ट्रस्टनी दिलेली आहे. तकिया ट्रस्टनी दरम्यानच्या काळात लुणिया मुनोतना जेव्हा दिली जागा, त्यावेळेला लुणिया मुनोत यांनी चॅरिटी कमिशनरची परवानगी घेऊन तो व्यवहार केलेला आहे. एक मिनिट, आता तुमचं बोलणं झालेलं आहे ना दीप चव्हाण, आता तुम्ही शांतपणे ऐका. हा, त्यामुळे लुणिया मुनोत यांचा आणि तकिया ट्रस्टचा जो करार झालेला आहे त्यानुसार तो कायदेशीर करार झालेला आहे आणि ते हस्तांतरण झालंय. आणि त्यानंतर ते हस्तांतरण लुणिया मुनोत यांच्याकडून आता अरुण बलभीम जगताप आणि हर्षल भंडारी या दोघांच्याकडे तो व्यवहार आलेला आहे.
आहे. तकिया ट्रस्टच्या इनाम मिळालेल्या जमिनीचा याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मी जबाबदारीने आपल्याला सांगतो की याच्यामध्ये 161(1) हा सर्वे नंबर नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग असा की ही जी जमीन आहे ही फक्त आपला पेमराज सारडा कॉलेजचं जुन्या वसतिगृहाची जागा एवढीच अवलंबून एवढीच नाही आहे. तो 161(1) हा सर्वे नंबर एवढा मोठा आहे, त्याच्यामध्ये ओबेरॉय हॉटेल आणि दूध डेअरी ही जागा देखील त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. पुढे झालं काय की ही जमीन तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची जागा असल्यामुळे 1995 साली त्यांनी ती जमीन विकण्यासाठी किंवा त्यांना काय त्यांच्या आर्थिक अडचणी असतील म्हणून त्यांनी ती जमीन विकण्याचं ठरवलं. ती जमीन विकण्याचं ठरवल्यानंतर त्यांनी त्यावेळेला कायद्याप्रमाणे ती जमीन विकण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून चॅरिटी कमिशनर यांच्याकडे ॲप्लिकेशन नंबर J4/104-94चा दाखल केला. त्यात त्यांनी सांगितलं की आमची अडचण आहे, त्यामुळे आम्हाला ही जमीन विकावी लागणार आहे. नियमाप्रमाणे चॅरिटी कमिशनरने ती जमीन विकण्याची आवश्यकता आहे का हे पाहिलं. त्याखेरीज ही जमीन विकत घेण्यासाठी चॅरिटी कमिशनरच्या मार्फत त्यावेळेला वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या गेल्या आणि जे हायेस्ट बिडर होते त्यावेळेचे, त्यामध्ये लुनिया मुनोत असल्यामुळं चॅरिटी कमिशनर लुनिया मुनोत यांना ही जागा विकण्यासाठी तकिया ट्रस्टला परवानगी दिली आणि ह्याची जी ऑर्डर आहे या ऑर्डरची देखील सर्टिफाईड कॉपी आपल्याकडे मंडळाकडे आहे. त्याच्यामुळे मुळात आणि ही ऑर्डर जी झाली ती 3/6/1995ला झालेली आहे. याच्यामध्ये माझ्याकडे सर्टिफाईड कॉपी आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे, necessary sanction is granted under section 66 of the Bombay Public Trust Act to sell the property in question at Savedi, old survey number 162 and final plot number Ahmednagar to Mr. Lunia Munot and Company for the consideration of ₹9 lakhs. त्यावेळेला 9 लाखाला ती विकण्याची परवानगी दिली. त्यानंतर 1995 साली तो करार झाला, लुनिया मुनोत ट्रस्टने ती जागा घेतली. लुनिया मुनोत ट्रस्ट जरी मालक झाले तरी मुळात ह्याचा लीजचा जो हक्क होता, भाड्याचा जो हक्क होता,
करू, आमचं सेटलमेंट करा, का जागा ही पडीक राहील. 100 वर्ष कोणी काही करू शकत नाही. मी 50 वर्ष झाले या रस्त्याने जातोय, ती वसतिगृह असंच पडलंय, अजून तिथं एन्क्रोचमेंट होणार. आनंद फाउंडेशन हे असंच एन्क्रोचमेंट केलेली प्रॉपर्टी होती, तिथं आज आनंद हॉस्पिटल आहे. तसं इथं सुद्धा आम्हाला हिंद सेवा मंडळाची वास्तू उभी करायची आहे. थोडेफार समोरच्याला द्या, काय करा, धंदा करा, व्यवसाय करा. कोणी दोन पैसे कमवल्याशिवाय कुठलाही बिल्डर इथे येत नाही. तुम्हाला पैसे कमवा, आम्हाला आमचा फायदा जास्तीत जास्त कसा होणार ते आम्हाला सांगा.
आणि तुम्हाला सगळे अधिकार द्या, संस्थेला अधिकार द्या, पुन्हा कोणी विचारू नका त्यांना की हे काय केलं 25 करोड. अरे तुम्ही नुसते आज बोलले, मी जाणार, सगळ्या घरी जाणार, मी माझ्या घरी जाणार, मला काही घेणं नाही देणं नाही.
माननीय ॲडव्होकेट भापकर.
आज आमच्या सुमतीला जी स्वतंत्र सैनिकाची मुलं आहेत, इथं कोणी पैसे खात नाही. जे खाणारे होते त्यांना आम्ही बाहेर काढलेलं आहे. हे सगळं जे संस्थान आहे यातलं एकही पैशाचा कोणी फायदा करत नाही. आमचे फडणवीस साहेब वकील आहेत, त्यांना काही प्रॅक्टिस करून ते पैसे कमवले शकले असते. हा, तुम्ही
कोणी पैसे खाल्ले त्यांनी आरोप केले हे कळून द्यावं.
त्यामुळे आता हे प्रत्येकाला जे बोलायचं.
आता एक शेवटचंच भाषण फक्त ॲडव्होकेट जयवंत भापकर बोलतील आणि त्यानंतर.